YouTube चं पेमेंट आलेलं आहे पूर्ण, बघू शकता एवढा पेमेंट आला आहे आपलं. मी झिरो पण सुरुवात केली होती ना, आता आपल्यापाशी एवढे तीस हजारचं पेमेंट आलं आहे ते चार महिन्यानंतर झालं आहे. आणि तीन वर्ष झाले की यूट्यूबमध्ये video टाकून राहिलो, काम करून राहिलो आणि खूप छान वाटत आहे आणि तुमच्याशी संवाद करतो. आणि माझे ब्लॉग जे आहे ते आपल्या कंट्रीमध्येच आहे, तर अदर कंट्री पण बी ब्लॉग चालू आहे आपले व्हायरल. तर ते गोंडी कल्चर जे आहे माझं आणि आपलं गोंडी कल्चर पूर्ण व्हायरल होऊन आहे. ते बांगलादेशमध्ये सर्वात जास्त माझी video बघितल्या गेली आहे. मित्रांनो, पहिलं मी हा मोबाईलने video करत होतो आणि हा मोबाईल जे आहे आतापर्यंत माझा साथ. मित्रांनो, आपल्याला ह्या चॅनलला चालू केलेले तीन वर्ष पूर्ण झाले आहे आणि ह्याच दिवशी पेमेंट आला आहे यूट्यूबचा आपला. पन्नास पन्नास हजार लोकांनी video बघितले आहे आणि खूप शेअर केले आणि गोंडी कल्चरचं माझं पूर्ण एवढे ब्लॉग व्हायरल केले आहे. तो बडी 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 बडी. तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? आपल्या डेली ब्लॉग तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग जे आनंदाचा ब्लॉग आहे आणि प्रत्येक यूट्यूबरचा आनंदाचा ब्लॉग असते ज्याचं पहिलं पेमेंट येते तेव्हा. तर तुम्ही थंबनेल बघितलं आणि तुम्हाला पण कळलं असेल तर आपलं यूट्यूबचं पेमेंट जे आलेलं आहे अकाउंटमध्ये. आणि इथे सांगण्यासाठी मी हा ब्लॉग चालू केला आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा. मी पूर्ण सांगणार आहे माझी हॅपी जर्नी हेवाली यूट्यूबची आणि पेमेंट किती आलं, कशा अडचणी आल्या, किती प्रॉब्लेमले फेस केलं मी आणि सगळंच तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा की आपला ब्लॉग व्हायरल झाला पाहिजे. गोंडी कल्चरचे मी एवढे ब्लॉग टाकले आणि एवढे व्हायरल केले, तुमचा धन्यवाद म्हणतो की ते आपल्या देशात नाही तर बाहेर देशामध्ये ते सुद्धा आपले ब्लॉग पाहिल्या गेले आहे. तर सर्वात जास्त आपल्या बांगलादेशमध्ये आपले गोंडी कल्चरचे ब्लॉग बघ बघितले गेले. तर मी पण त्याचा मलाच नाही माहीत, पण त्यानं बघितले, पण त्याच्या त्यांच्या भाषेमध्ये तुम्ही ब्लॉग बघितलाय, मला आनंद होते आणि खूप आनंद होते की तुम्ही मला सबस्क्राईब करता आणि एवढे सबस्क्रायबर करून दिले. तर माझी झिरोपासून सुरुवात झाली आणि आपले चौदाशे प्लस सबस्क्रायबर झालेले आहे आतापर्यंत. तर तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला सांगतो आपलं पेमेंट किती आलं आणि आपली यूट्यूबची जर्नी सगळं सांगणार आहोत. मित्रांनो, आपल्याला ह्या चॅनलला चालू केलेले तीन वर्ष पूर्ण झाले आहे आणि ह्याच दिवशी पेमेंट आला आहे यूट्यूबचं आपलं. आणि मी पहिलं तीन वर्षाच्या आधी ह्या मोबाईलनं मी video शूट करत होतो, ब्लॉग ह्या मोबाईलनं चालू केले आणि हा आपला म्हणजे चालूच आहे, बघू शकता तुम्ही. फक्त याची जे आहे बॅटरी लवकर उतरते म्हणून याला मी चेंज केला मोबाईल आणि दुसरा मोबाईल घेतला. आणि तीन वर्ष आधी ह्याच मोबाईलमध्ये मी video करत होतो आणि एडिट पण ह्याच मोबाईलमध्ये करत होतो. तर आता स्पेसही नाही राहत आणि बॅटरी पण उतरते म्हणून मी नवीन मोबाईल घेऊन घेतला आणि नवीन मोबाईलनं आपली ब्लॉग चालू केली आणि इथपर्यंत मी पोचलो. आणि हे पूर्ण झालं तुमच्यामुळे. तुम्ही जर मला सपोर्ट नसता केला तर मी इथपर्यंत आलो नसतो. तुम्ही असे सबस्क्राईब केले माझे आणि चॅनलला आणि video पण खूप प्रसिद्धात दिला आणि खूप व्हायरल केले. पन्नास पन्नास हजार लोकांनी video बघितले आहे आणि खूप शेअर केले आणि गोंडी कल्चरचं माझं पूर्ण एवढे ब्लॉग व्हायरल केले आणि खतरनाकपैकी मला तो खूप आनंद होते की आपलं गोंडी कल्चर कधी कधी येते आणि मी कधी कधी आपले ब्लॉग टाकत जातो. आणि हे तीन वर्षापासून मी ब्लॉग टाकून राहिलो आणि आतापर्यंत ब्लॉग टाकून राहिलो आणि पुढे पण ब्लॉग ब्लॉग जे आपले टाकणार आहोत. आणि तुम्ही असेच मला सबस्क्राईब करत जा आणि सपोर्ट करत जा. आणि तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोहोचलो आहो. आणि मी पहिलचे माझे ब्लॉग बघू शकता, तीन वर्ष आधीचे कसे ब्लॉग होते आणि आताचे ब्लॉग बघा. पहिले मला बोलता पण नव्हतं येत, मग आता थोडं बोलता येते पब्लिकमध्ये, आता खुल्लेआम बोलता येते. पहिलं मी पब्लिकमध्ये गेलो ना अ अ अ अ करत होतो, पण आता बोलता येते पब्लिकमध्ये सुद्धा. पण मग आता आपल्याला मी तुम्हाला सांगतो की आपलं पेमेंट किती आलं. तर तुम्ही वेट करा, दोन मिनिट थांबा, दोन मिनटं येतो पहा, दोन मिनटं पेमेंट आलेलं आहे आणि हे आपल्या तुमच्यासमोर मी दाखवून राहिलो एवढं पेमेंट आलं आहे. आणि हे पूर्ण आपलं पेमेंट जे आहे ह्या मोबाईलमुळेच आलं आहे. ह्या मोबाईलमुळे मी सुरुवात केली ना, आता ह्या मोबाईल आपण नाही का ह्या पैशामुळे दोन मोबाईल घेऊ शकतो असे एवढं पेमेंट आलं आहे. आणि ह्या मोबाईल नसतात मी आता इथपर्यंत नसतो आलो. तर हे पूर्ण झालं आपल्या YouTube जर्नी आपली पूर्ण. ऐसा है तो बडी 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 बा YouTubeमुळे आलं पूर्ण. मला खूप आनंद होते की ह्या YouTube पैशामुळे माझं काही ना काही होऊ शकतं. दिसून राहिलं तुमच्यासमोर ते YouTubeमुळे दिसलं. तर हे YouTube नसतं तर इत-, एवढे पैसे माझ्या हातात नसते आणि एव-, दोन मोबाईलची गोष्ट केल्या नसत्या मी. तर ते पूर्ण तुम्ही सपोर्ट केला म्हणून मी इथपर्यंत पोचलो आणि एवढे माझे ब्लॉग व्हायरल केले, धन्यवाद म्हणतो. आणि हे याच्यामुळे माझे पैसे घेऊन आहो आणि ह्या एवढ्या पैशामध्ये आपण तीन ते चार मोबाईल घेऊ शकतो. आणि हे सगळं झालं आपल्या YouTubeमुळे. YouTube नसतं तर मी इथपर्यंत आलो नसतं आणि YouTubeमुळे माझं करिअरच बदलून गेलं पूर्ण. तर बघू शकता हा माझ्या हातामध्ये वीस एक हजार हातामध्ये आहे, वीस ते पंचवीस हजार. तुम्ही ते पूर्ण माझ्या YouTubeमुळे झालं आहे आणि YouTube ते तुमच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो आहो. तर तुमचं धन्यवाद म्हणतो. आणि माझे चॅनल आपलं ग्रो झालं तर मी सेलिब्रेट केलं नाही, कारण की आपल्याला दहा हजार सबस्क्राईब झाल्यावर सेलिब्रेट करायचं आहे आपल्या YouTube चॅनलचं. आणि आता फक्त आपले चौदाशे प्लस सबस्क्रायबर झाले आहे आणि आपले दहा हजार सबस्क्रायबर झाल्या पूर्ण आपल्याला सेलिब्रेट करायचं आहे पूर्ण मोठंवाला. तर तोपर्यंत तुम्ही वेट करा आणि सेलिब्रिटीचा व्हिडिओ येणार आहे नंतर. आणि तुम्हाला सांगतो YouTubeच्या पैशानं आम्ही का का केलं समोर, तर ते बी तुमच्यामुळेच झालं आहे. आणि तीन वर्ष झाले की YouTubeमध्ये video टाकून राहिलो, काम करून राहिलो आणि खूप छान वाटत आहे आणि तुमच्याशी संवाद करतो. आणि माझे ब्लॉग जे आहे ते आपल्या कंट्रीमध्येच आहे, तर अदर कंट्री पण बी ब्लॉग चालू आहे आपले व्हायरल. तर ते गोंडी कल्चर जे आहे माझं आणि आपलं गोंडी कल्चर पूर्ण व्हायरल होऊन आहे. ते बांगलादेशमध्ये सर्वात जास्त माझी video बघितल्या गेली आहे आणि तिथूनच माझे video व्हायरल झाले. तर ते धन्यवाद तुमचं पण माझे ब्लॉग बघितल्याबद्दल. आणि सतरा डिसेंबर दोन हजार वीसमध्ये चालू केलं होतं, जेव्हा लॉकडाऊन लागलं होतं तेव्हा मी असं टाईमपाससाठी मी YouTube चॅनल चालू केलं होतं. आणि आता तीन वर्षानंतर इंटरेस्ट वाटून राहिला काहीतरी आपण करावं म्हणून, तर करून राहिलो आणि एक एक पायरी चढून राहिलो मी सफलता की ओर. तर तर आपले जर्नी जी आहे YouTubeची एवढी आनंदात झाली ना, पहिले मी ब्लॉग कशी करत होतो आणि आता कशी करतो. पहिले मला बोलता पण नव्हतं येत, काही पब्लिकमध्ये गेलो ना बोलता पण नव्हतं येत, पण आता पब्लिकमध्ये गेलो तरी बोलता येते मला. आणि सगळं एडिटिंग वगैरे आता शिकलो मी. आता आणि पहिलं एडिटिंग करता नव्हतं येत, काही नव्हतं करता येत, पण आता शिकून राहिलो एक एक पायरी. आणि तुम्ही ब्लॉग आणि तुम्ही सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. जे मी जेवढ्यांनी मला सबस्क्राईब केले त्याचं मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहा आणि असेच माझे video व्हायरल करत जा. आणि तुमच्यामुळेच मी इथपर्यंत आलो. तर माझं पहिलं कसं बोलणं होतं ना आता कसं बोलणं आहे तुम्ही बघू शकता. आणि पहिलं मी ब्लॉगसुद्धा करता नव्हता आहेत, व्हिडिओसुद्धा करता नव्हता आहेत. तर आता मला तेवढं जमत नाही, पण थोडंफार जमते, जसं करतायत तसं करतो मी. आणि तुमच्यापर्यंत माझा संदेश पोचवायचा. ब्लॉग असेच पाहत राहा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि असेच माझे ब्लॉग घेत राहील. आणि गोंडी कल्चरचे तुम्ही ब्लॉग व्हायरल केले ते मी कधी भुलणार नाही. आणि कधी.